गंगा, उशी घेऊन कुठं चालली तू? आता झोपाचा टाइम झाला आणि तू उशी घेऊन बाहेर चालली? हा, काहून काय झालं? काही पागल गिगल झाली का? काय सायको दिमागात फरक पडला का? उशी घेऊन कुठं चालली म्हटलं गंगा, उशी घेऊन कुठं चालली म्हटलं?
रमेशचे बाबा काही समजते का नाही समजत हो तुम्हाला? रमेश घरी नाही आहे, तो वावरात गेला, पुष्पा एकटी आहे.
काय नाही एकटी आहे सुनबाई, कृष्णा आहे ना, कृष्णा आहे, दोघे मायले का आहेत, एकटी आहे काय? आणि रमेश आहे तर 3-4 वाजेपर्यंत येतेच घरी तो.
कृष्णा काय करते? लहान आहे तो, झोपते तो. हा, एक वेळा झोपला तर डबल उठत नाही तो. आणि आता 9वा महिना लागून गेला तिले, काही सांगता येते का रात्री बेरात्री? म्हणून तिला एकटं टाकणं परवडत नाही आता. रमेश येतपर्यंत मी झोपतो तिच्यापाशी.
काय गंगा आता काय, आता 4-5 घंट्यातच काही होऊन जाईन का आता? आता घरातल्या घरातच आहो ना, सुनबाई त्या रूम मध्ये आहे, आपण या रूम मध्ये आहे, घरातच आहो ना, कोणतं दूर दूर आहो? काही झालं तर सुनबाई आवाजच देईन मग.
तुम्हाला काय समजते? बायकायचं दुखणं तुम्हाला नाही समजत. हा, दुकान तर ते इकडे येईन ते आवाज देवाले. हा, तुम्हाला काय समजते? बायका बायकाच समजते, आमचं आम्ही समजतो ते. हो, तुम्ही झोपा चुपचाप. काहून तुम्हाला झोप नाही येत काय? भेव लागते का तुम्हाला? झोपा तुम्ही चुपचाप, मी झोपतो पुष्पाजवळ, तिच्या तिथं बरं होते.
अरे गंगा, गंगा पण पाय आता.
हो काही नाही, काही नाही, झोपा तुम्ही चुपचाप. लाईट चालू ठेवा आणि झोपा चुपचाप. पुष्पा, अम्मा तू झोपलीच नाही का हो अजून? बसलीच आहे काय? काही नाही, झोप नाही येऊन राहिली म्हणून मी बसली. झोपेन तर झोपून जाईन. तुम्ही काय, तुम्ही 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 कशा आहे इकडे? काही पाहिजे होतं का? काही बनवून देऊ काय? नाही नाही, काही नाही, मला काही नाही पाहिजे. तुला सांग काय पाहिजे तर. तुला काय पाहिजे का? कायच्यात मन आहे का? देऊ का बनवून? नाही आई, आता मी जेवली ना, पोटभर जेवली, आता जागाच नाही पोटात, मला कायच्यात मन बी नाही आता, काही नाही पाहिजे. झोप मग आता, जास्त बसू नको. नाही झोप लागत बसली बसली राहू नको, चक्रा मार इकडून तिकडे इकडून तिकडे फिर. जेवढी तू चालशील, जेवढी फ्री ठेवशील पायाले ना, तेवढं तुला हलकं जाईन पुष्पा. जास्त बसली बसली नको राहत जाऊ. चालतच होती आई, आतापर्यंत मी चालत होती, आताच बसली. चालू चालू बी मग अचानक आणि पायात गोडे येते, जास्त बी चालली तर, म्हणून मी थोडीशी चालतो आणि थकली तर बसून जातो, जास्त ओव्हर नाही चालत मी. बरं ठीक आहे, होय तिकडे सरक आता, तुझ्या जवळच झोपतो मी आता रमेश येतपर्यंत. झोपा ना आई, झोपा झोपा, या सरकतो मी इथं मंदात कृष्णापाशी झोपा तुम्ही, मी इकडून झोपतो काठाने. तू मंदात झोप तिथं, मला इकडे काठाने झोपू दे. नाही कृष्णा मग लाता गीता मारते म्हणून का नाही त्याला माझ्याजवळ झोपतच नाही, मी इकडे काठानं झोपतो, तुम्ही झोपा त्याच्याजवळ, मी इकडे झोपतो. नाही पडत, मी व्यवस्थित झोपतो बरोबर. होय हो, काय लाता मारते काय तो आतापर्यंत चांगली नाही हो मग कृष्णा लाता मारते आई काय म्हणून. आ मा कमरेत आमच्या संग झोपवलं असतं त्याले, त्याचे बाबा झोपते ना मग त्याच्यापाशी, आता मग काही प्रॉब्लेम नाही. मग मी इकडे काठाने झोपून जातो, मी काठाने झोपले ना व्यवस्थित झोपतो मी, मी काही पडत नाही. बरं ठीक आहे, होय मग ये काठाने, मी मग झोपू दे तिथं मंदात. हो आई झोपा. आई काहून काय झालं? तू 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 झोप, तू झोप, तू झोप पुष्पा, तू झोप आरामाने, मी पाणी पिऊन येतो. गळा सुकला हो, मी जेवली तेव्हापासून काही पाणी नाही पेले. आली ना आपण गोष्टी केल्या केल्याने झोपून गेली. मी येतो जराशी पाणी पिऊन, झोपतो हा, भात येतो मी. हो ठीक आहे आई, या तुम्ही पाणी पिऊन.
अरे बापरे, काय होय रे बापा इथं स्वयंपाक घरात रे बापा. रमेशचे बाबा, पुष्पा.
अय गंगा, गंगा, मा भिन मॅड झाली का हिची बहीण बायको? मलेच पाहून पाहून राहिली आणि नवऱ्यालेच भेट काय? गंगा, मी हो, मी हो रमेशचा बाबा, मी हो.
माय बोले बोलतही नाही रमेशचे बाबा, काही अक्कल बिक्कल आहे नाही का बापा तुम्हाला? हा बोलतही नाही, गुपचूप बसले आहे तिकडे तोंड करून अंधारात, लाईट बंद करून ते बी काय करून राहिले होते इथं स्वयंपाक घरामध्ये? तुम्ही तर झोपले होते ना. हा जराशे बोलत बी नाही ना. मी आले ना बोमलली पयाली बी तरी बोलत नाही, तिकडे गेल्यावर मग आवाज देता. काय रमेशचे बाबा आता
मी पाणी पिऊन राहिलो होतो. काय करून राहिलो होतो मी? तर पाणी उभ्यानं पेत नसते, माहित आहे तुले? माहित नसं तर सांगतो तुले, पाणी कधी उभ्यानं पिवावं नाही. हं? पाय दुखण्याचा प्रॉब्लेम तयार होते पाणी उभ्यानं पिल्यानं. हा तर मग मी बसलो खाली, मला तहान लागली होती, आलो इकडे, लाईट कायले लावू, मग एक गिलास पाणी पिऊन जातो म्हटलं, मग कायले लाईट लावायची गरज मले. हा आलो, पाणी घेतलं, बसलो खाली आणि पिऊन राहिलो होतो. तेवढ्यात तू आली, आल्याबरोबर मग बाई करून पाय आली. मग मी बातच तर उठलो, मग गिलास खाली ठेवून ना तुला आवाज दिलो. एवढं काय भेवाची गरज? हा एवढी भेट घरातल्या घरात का भूत येते का घरातल्या घरात?
बसले तुम्ही, पण बसण्याची पद्धत, हा बसण्याची अशी बायकाईवाणी बसते का अशी समोर पाय करून? हा चांगलं मांडी घालून बसाव, नाही तर मग चांगलं असं चांगलं बसाव आणि इकडे तोंड करून बसायचं. हा असे खाली मुंडकं करून पाणी पिऊन राहिले, खाली मुंडकं करून कोण पाणी पिते? हा मला ते कसं तरीच वाटलं सावलीसारखं बसलेलं. खाली मुंडकी करून मुंडकं नाही दिसलं काही नाही, पाय नाही दिसले काही नाही. अंधारामध्ये किती अंधार भूक राहते इथं. पाणी पेवायचं तरी बी लाईट लावून द्यावाले काय गरज, काय फरक पडते? लाईट लावून द्या, पाणी पिऊन घ्या, बंद करून द्या, चाललं जावं.
तर तू काऊन नाही लावली मग लाईट? आल्याबरोबर तू लाईट लावून द्यायची तर मी दिसलो असतो तुले.
लाईट लावायचा मला टाइमच नाही भेटला ना, आल्याबरोबर लाईट लावायच्या पहिलेच बसले दिसले तुम्ही. मी म्हटलं हे काढ काढ काय बसलं, पाय आले मी. मग कधी लाईट लावू मी? जीव वाचू का मग लाईट लावून अजून भूत पाहू?
माय भिंग काय करत तू आता? जंगला पहाडाचं ठीक आहे, पण घरात बी घरात घरात भूत राहते काय? घरात भूत येते काय? आपलं लग्न झालं तेव्हापासून दिसलं का कधी तुले भूत? तर आता दिसन. हं? सपनात तरी कधी दिसलं का भूत आपल्या घरात तुले?
नाही दिसलं बापा आतापर्यंत, आतापर्यंत स्वप्नातही कधी दिसलं नाही आणि आपल्या घरातही कधी आढळलं नाही बापा. तसं काही हाय नाही, पण काही सांगता येत नाही अचानक, म्हणून लागते बापा भेव जीवाले जरासं. आता काय भूत होय का दुसरं कोणी काही जनावर होय ते असू शकते, म्हणून मी माझा जीव वाचून पळाली बापा. आता मी बी पाणीच प्यायला आली तिकडे, ताण लागली होती.
पे मग पाणी आणि जा झोप, मला जाऊन झोपू दे, मी जाऊन झोपतो आता. कृष्णा झोपला का? नसन झोपला तर पाठव ना त्याला मा खोलीत, झोपून माझ्यावर तो.
झोपला तो, तो बातात झोपते तर 10 वाजता तो जेवण करून झोपून जाते, डबल उठत नाही. झोपला तो. अकाउंट तो भेव लागते का तुम्हाला?
अरे भेव नाही लागत मले, मले माझ्यासारखे मर्दाले भेव लागन का? मले भेव नाही लागत, असाच म्हणतो हो, जागा नसून होत असं म्हणून राहिलो.
होते होते जागा बी होते. आता रमेश येतपर्यंत, रमेश आला का मग मी खोलीतच येऊन जातो आपल्या, तो झोपन मग.
बरं पे बापानी न जा.
हा केवढं भेव लागलं बापा, असं जीव निघाल्यासारखं वाटलं.
गौरी किती फिरतच राहतो हो बाई, किती फिरत राहतो. हा जराही एका जागेवर शांत बसत नाही हो तू. जेवाच्या टायमाला शांत बसतो फक्त, आणि जेवली का बस चक्राच मारत राहतो इकडे तिकडे इकडे तिकडे. आता पाऊन घंटा झाला तू फिरूनच राहिली फिरूनच राहिली. हा रातच्यानं पायाले गोळे येईन ना मग एवढी फिरशील तर. बस आता जरासे जरासं फिराव जरासं बसाव, एवढे एकदम एकदमच फिरशील तर ते बरोबर नाही ना बेटा गौरी. किती फिरतो किती फिरतो तू, दिवसभर फिरतच राहतो. आई मी काय करू काय करू मी, बोल ना, टाईट टाईट लागते मला, फिरले नाही का मग म्हणून मी फिरत राहतो. फिरत राहिली म्हणजे कधी थोडंसं बरं वाटते, आणि बसले का भल्ल टाईट वाटते, एवढं टाईट वाटते कसं वाटतं का फुटते का पोट, आणि ते तर ते अजून बसल्यानं मग कंबर बी दुखते, म्हणून मग मी फिरतच राहतो फिरतच राहतो. नाही जेवले ना तर बरं वाटते मला खुलं खुलं, आणि जेवण केलं तर बस खूपच टाईट होऊन जाते माझं पोट, काहून तर काय माहित आई. आता एवढं मोठं लेकरू पोटात आहे बाई, टाईट तर वाटनच पोट, काही नॉर्मल सारखं खुलं वाटन काय पोट ना, टाईट तर वाटतेच. थोडंसं फिरत जाय, फिरा लागते, हे गोष्ट बरोबर आहे, फिराच लागते आपल्याला अशा टायमात. पण थोडीशी तू तर अशी फिरतो का बस खूपच निराश चालतच राहतो. पण आई आराध्याच्या वेळेस नाही वाटे ना, आराध्याच्या वेळेस काहीच नाही वाटे मला, अशी फुरताई होती मा अंगामध्ये आणि सण सण कामं करो असं वाटेही नाही का पोटात लेकरू आहे म्हणून. हा असं होतं. पण ह्या वेळेस काय माहित का एवढं भारी भारी एवढं टाईट टाईट काऊन वाटून राहिलं तर. पोरग असं ह्या वेळेस पोराची जात भारीच राहते. हं पोरग असन म्हणून तुला टाईट लागते, आणि तसं बी कोणा कोणा लेकराच्या वेळेस टाईट लागते. तसं आता सगळे लेकरं सारखे थोडे राहते पोटामध्ये, कोणी कसं राहते कोणी कसं राहते, कोणाच्या वेळेस कोणता प्रॉब्लेम होते, कोणत्या लेकराच्या वेळेस कोणता प्रॉब्लेम होते, असं राहते. आई मला पोरगच होईन काय तुले समजते काय का पोराच्या वेळेस टाईट लागते तुले? तुला तर तुले झाला का पोरग? कमी एकटीच झाली तुले? तुले मी एकटीच झाली का बाई? नाही बापा गौरी, मला नाही झालं बाई पोरग, तू झाली आणि बस मी बिमारच पडली आणि मग त्याच्या बाद मला लेकरच नाही झाले. हे आता पोरात पण असे ऐकलं मी का पोरा बा भारी राहते आणि तशी पोराची वजन जास्तच राहते ना, तर तुले पोरगच होईल. मी सांगतो ना गौरी, तुले पोरगच होईन आता, दुसरं दुसरं तुले पोरगच होईल. खरंच काय आई मला पोरग होईल? आई मला पोरग झालं का नाही तर मग मी ऑपरेशन करून घेईन, एक पोरगी आणि एक पोरग बस. हो पोरग झालं का बस त्याच्या 15 दिवसांनी ऑपरेशन करूनच घे, फालतू मग ते ठेवतो नको लांब लांब. आणि बाई गौरी आणि पोरगी झाली तर काही हरकत नाही आई, काही फरक नाही पडत, पोरग होय का पोरगी होय, मी ऑपरेशन तर करूनच, मला दोनच्या वर लेकरच नाही पाहिजे बापा, बस दोन लेकरं हम दो हमारे दो बस. मी पोरगी बी झाली तरी बी ऑपरेशन करून, पोरग झालं तरी ऑपरेशन करून, मला काही भेदभाव नाही, पोरग ना पोरगी, पोरगी इथेच देते आणि पोरग इथेच देते, पोरगच काय देते. माई एकच आहे, मी आता याच्यामध्ये ऑपरेशन करूनच. हो बरोबर आहे बेटा गौरी. आता पाय मला एकटी पोरगीच आहे, मला तूच आहे, काही आमचं बिघडून राहिलं काय? हा बिघडून राहिलं काय नाही, चालते. बरं आता लय गोष्टी झाल्या, पोरग ना पोरगी जे होईन ते भगवान जे देईन ते चांगलं. चल आता आता झोपून राह बरं, झोपून राह आता. नाही आता थांब जराशी आई, मी फिरतो जराशी 15 मिनिट फिरतो इकडे तिकडे. तू झोप ना, तू झोप आई, तू काय बसते इथं, मी 15 मिनिट फिरतो आणि मग झोपतो. किती फिरत राहतो किती फिरत राहतो गौरी.
फिर बापा फिर. आणि मग गोळे आले म्हणजे मग हा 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 करतो मग बापा रात्री पाहायला गोळे आले म्हणजे. फिर 15 मिनिट फिर ना, ये पटकन. हं? हो आई, तू जाय, तू झोप, मी 15 मिनिट फिरतो आणि येतो. हम्म. अरे बाबा, काय होय? हा. काय आ. हम्म. आई. हम्म. आई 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 आई, अहो आई उठा, आई उठा, आई आई आई, दुखून राहिलं, खूप खूप दुखायला लागलं एक खट्टे एकाएकी. आई आई उठा आई. अरे बापरे, आई आई आई, अरे बापरे, आई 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 आई. पुष्पा, कौनू काय झालं बा? पुष्पा काय झालं? आई पोट दुखून राहिलं खालून, खूप दुखून राहिलं, सहन नाही होऊन राहिलं मान, एकाएकी दुखायला लागलं आई, खूप दुखून राहिलं. माय आता पोट दुखायला लागलं का हो? मंगांपासूनच दुखत होतं का? मुरमुर दुखायचं ना, एकखट्टे दुखायला लागलं काय? हं? नाही आई, दुखलंच नाही. हं, झोपली तेव्हा काहीच नाही वाटलं मला, दुखलं नाही, आता एकखट्टे दुखून आलं, झोपेतच होते मी, एकखट्टे दुखून आलं. आई आई, आह, कंबर बी दुखायला लागली आई, एकखट्टे दुखायला लागलं. अमा एका एक कडकड दुखून राहिलं का हो पोराचं? तसं दुखते बाई कडकड. उठून बस, उठून बस पुष्पा, उठून बस तू, तू उठून बस, मी त्या बाबाला बोलावतो, रमेशले फोन लावायला लावतो आणि तू आला पटकन का पटकन दवाखान्यात जाऊ. उठून बस तू, उठून बस, सहन कर, बसून राह. हा बसून राह, तशीच बसून राह. आणि चांगली बस, ते पायाला आडी घालून नको बसू, चांगली बस. हा तर आता सांगतो त्या बाबाले आणि लावायला लावतो फोन रमेशले. आणि तू गोलाकार झालं तो पोट पुरण, आता तर पोराचं तसंच राहते आणि दुखते बी, सहन कर. हा थोडीशी वेळ, थोडा थोडा वेळ सहन कर, थोडा वेळ सहन कर, मग आरामच करणार तुला. हा अ रमेशचे बाबा, रमेशचे बाबा, रमेशचे बाबा, ए रमेशचे बाबा, ओ रमेशचे बाबा, ओ रमेशचे बाबा, ए रमेशचे बाबा उठा ना.
कोण आहे? कोण आहे? काय झालं? काय झालं? काय झालं? कोण आहे? कोण आहे?
काय भेकाडेवानाचे हो, मी हाव ना रमेशची आई गंगा, गंगा हो गंगा. हा किती भेता हो बापा, एवढा मोठा लाईट लावून ठेवला, दरवाजा उघडा ठेवला आणि तरी भेता मी हो.
काय गंगा, तुले बी काय बोलू आता मी एवढ्या रातच्याने. आला का रमेश? बरं तर मग येऊन झोपून जाते ना चुपचाप. एवढ्या हलवाची काय गरज मला, हात लावून उठवायची काय गरज मला? भेवाळून टाकलं केवढ्यानं, रातच्यानं झोपीत होतो मी.
रमेश येवाचाच आहे जमतेम, आता 12:30 वाजले जमतेम, येवाचा आहे तो, अजून त्याला टाइम आहे. आणि
मग काहून त्रास देतो बा मले? कायच्यासाठी मला त्रास देतो? झोप ना मग, नाही तर मग इथंच झोपते, तुला नाही झोप येत तो. हा काही झालं असतं सुनबाईनं सांगितलं असतं. हा गेली ना अजून कायच्यासाठी आली मग? आता काय पाहिजे तुला, काय देऊ?
काय बाई माणूस काय बोलू आता, आता पुष्पाचं दुखायला लागलं, कडकड एक खट्टे एका एकी दुखून आलं तिचं, म्हणून मी धावत तुमच्यापाशी आली. लावा बरं फोन रमेशले, फोन लावा पटकन, बोलवा त्याले, लावा फोन रमेशले पटकन बोलवा त्याले.
मा बिन तुझ्या इथं पाशी फोन आहे का नाही? त्यापाशी नाही का फोन? तुझ्या पाशी आहे ना, तू लावू शकलीस तिथूनच. काय सुनबाईला सोडून इथं आली माझ्याजवळ?
मा फोन काय माहित कुठं ठेवला मी आता. मला काही टायमावर सुचलं नाही आणि मला काही फोन दिसला नाही. मी धावत तुमच्यापाशी आली. लावा पटकन आता फोन, लावा पटकन रमेशले आणि बोलवा पटकन घरी त्याले. आणि चाल चला पटकन चला बापा, लय तिचं थांबून नाही राहिली, ते कडकड दुखून येऊन राहिलं, दुखायला लागलं तिचं कंबर गिंबर सगळं. लावा फोन, लावा पटकन रमेशले फोन लावा.
हो मी लावतो फोन, लावतो मी, हं. घाबरू नको, काही नाही होत. मी बाद फोन लावतो रमेशले. आणि तू काय ते कपडे गिपडे भरायचं काय तयारी करायची पटकन कर, करून ठेव. रमेश आला उचलली थैली का चाललं.
हो मी करतो, मी पुरी तयारी करतो मी. तसंही तिनं करूनच ठेवला थोडं थोडं, फक्त बॅगेत भरायचं आहे. तुम्ही फोन लावा, मी ते बॅगेत भरतो सगळं. चल पहिले कनी माझ्या मोबाईल असेल तिकडे हॉलमध्ये फोन घेतो, shantabai ला बोलवतो. मला तरी दिवसा राहीन थोडासा तिचा, नाही तर मीच घाबरून जातो पेशंटपेक्षा तर.
अरे बडबड करू नको आता, जाय पटकन, भरभर कर पटकन, बोलबाल होशील मग.
हो ना हो, चालली ना मी. तुम्ही फोन करा ना पटकन. तुम्ही काय टाइमपास करून राहिले, तुम्ही करा फोन पटकन रमेशले.
हो करतो मी, करतो मी. हॅलो, हा हा बोला बाबा बोला. अरे अरे रमेश, ये पाय मी सांगतो, सुनबाईचं पोट दुखायला लागलं, तू याई सांगे. हा तर ये बरं तू लवकरात लवकर घरी ये. हा घरी ये आणि पाय बा जरासा गाडीचा बंदोबस्त कर जरासा आणि चाल घेऊन सुनबाईले दवाखान्यात. ये बरं पटकन घरी. काय बोलता बाबा, जास्त दुखून राहिलं काय? आता थांबा ना, मी 2 घंटे बाकी आहे, येतो 2 घंट्यात. 2 घंट्यात होतेच बाबा, बाबर 2 घंट्यात येतो. अबे 2 घंटेवाल्या तो ये लवकर लवकर ये, लवकरात लवकर. ते आहे ना, आहे ना वावरवाले आहे, विजय आहे, तुझं का काम आहे तिथं? ये म्हणलं तुले, पटकन घरी ये, पटकन शिटी. हा घरी ये लवकर. आता पटकन दवाखान्यात नेवायचं आहे सुनबाईले, दुखून राहिलं तर तू 2 घंटे म्हणतो अजून. ये लवकर घरी. मी तोपर्यंत पाहतो गावात गाडी भेटन कोणाची काय, ते इंदिराची गाडी भेटते का काय तर पाहतो मी तोपर्यंत. हा तू ये पटकन घरी. हो हो बाबा ठीक आहे ठीक आहे ठीक आहे, येतो मी, येतो मी. तुम्ही पहा बरं भेटते का धनंजयाची गाडी तर पहा बरं तुम्ही असं तर. हो मी पाहतो पाहतो मी, धनंजयाची गाडी आहे का तर पाहतो मी, करतो मी तोपर्यंत काय करायचं आहे ते. तू पटकन घरी ये. हं? बरं बरं बाबा ठीक आहे, मी येतो घरी, पटकन येतो मी, निघतोच आता वावरातून. विजय भाऊ, गोल्या गा गोल्या, विजय भाऊ, रामदास काकाजी. काहून रमेश काय झालं? काकाजी घरून फोन आला होता मा बाबाचा, जावं लागते घरी अर्जंट. चल मी जातो घरी. हं फोन आला होता कायच्यासाठी? काय म्हणते रमेश? ते पुष्पाले दवाखान्यात न्यावं लागते म्हणते, त्याचा फोन आला होता, मी जातो घरी पटकन मी. विजय भाऊ. रमेश थांब थांब. विजय भाऊ चला मग ट्रॅक्टरच घेऊन जाऊ. हा ते फंटिंगचं काढून टाका, आपली ट्रॉली आहे घरी ठेवली, चला. ट्रॅक्टर पाहिजे का, गाडी भेटली नाही भेटली? हो हो चला. रामदास भाऊ हे बाकी थोडंसंच राहिलं, उद्या करून घेऊ, आता ट्रॅक्टर नेणं जरुरी आहे. रमेश चल ट्रॅक्टरच घेऊन जाऊ. हा करा करा रमेश भाऊ, करून घ्या, एवढं करून घ्या, थोडंसं आहे तर. गावात धनंजयची गाडी आहे ना, ते पाहतो म्हणते बाबा. धनंजय भाऊची गाडी आहे नाही आहे काही भरोसा आहे काय? आपल्या ट्रॅक्टर घेऊन जाऊ ना आपण. गाडी असली तर त्या गाडीत जाणं होते, नसली गाडी तर आपल्या ट्रॅक्टरात जाणं होते. गद्दा टाकला तर काही प्रॉब्लेम नाही. हो हो बरोबर आहे, आपलं ट्रॅक्टर घेऊन जाऊ आपण. रमेश चल. चला मग ठीक आहे, चला मग. असं राहिलं ना नाही घेईल भेटली गाडी तर आपल्या ट्रॅक्टरमध्येच घेऊन जाऊ. हो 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 चला चला, उद्या करून घेऊ काली राहिलेलं.
काय करून राहिली हो shantabai? काय करून राहिली म्हणजे रातच्यानं काय करून, मी झोपली होती बापा. काहून काय झालं गंगा, एवढ्या रातच्यानं काहून फोन केला? हा सगळं ठीक आहे ना? हे वावरात गेले ना सगळे, माहीत गोल्याही नाही घरी आणि गोल्याचे बाबाही नाही घरी, मी एकटीच आहो. हो हो shantabai हो, माहीतचा रमेश बी गेला वावरात ट्रॅक्टरवर, तुयाच वावरात गेले. आणि आज कनी अचानक हे पुष्पाचं पोट दुखायला लागलं हो shantabai, पुष्पाचं पोट दुखायला लागलं. हो काय पोट दुखायला लागलं काय डिलिव्हरीचं होय का हो? काय जास्त दुखायला लागलं का थोडं थोडं दुखून राहिलं? एका एकीच दुखायला लागलं हो shantabai तिचं पोट तर. हा कधी कधी तर आपलं थोडं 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 दुखते, मग एका एकी तिचं एका एकीच दुखायला लागलं. झोपलीच होती मी झोपलीच होती आणि आई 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 करून तिने मला उठवलं. आता आई लय दुखायला लागलं म्हणते, कंबर पोट कळकळ दुखायला लागलं म्हणते. तर shantabai येतं का तू जराशी? हा मला जरासा धीर राहील, माझ हिंमत नाही हो shantabai, माझ हिंमत नाही, येन जराशी. हा येतं काय? काय होते न काय नाही बापा. हा ये ना ये ना ये ना shantabai जराशी ये ना. हो येतो मी येतो, धीर नको हारू तू, खचू नको तू, काही नाही होत, पोट दुखल्याबरोबरच नाही होत असते. थांब येतो मी, आता येतो मी. बरं ते गाडीची व्यवस्था की करायला लावते, रमेशचे बाबा आहे ना घरी, रामलाल भाऊ? हो त्यानं फोन केला आता रमेशले, आता ते निघाले बाहेर, आता इंदिराच्या घरी जातो म्हणते आणि धनंजयची गाडी पाहतो म्हणते. धनंजय तिथं कायले राहते हो, धनंजय इकडे बेबीबाईच्या वाड्यात राहते तो. हो हो माय कधी दिमाग काम नाही करून राहिलो हो shantabai, गेले असन ते, तिथंच गेले असन ते. तर धनंजयची गाडी पाहतो म्हणते आणि गाडीत मग चाललो जाऊ. ये ना shantabai चाल मा संग, दवाखान्यात बी चाल मा संग, चाल मा संग. मला तुझ्या दिवसा राहील मला, नाही तर माय तर माय तर माय तर माय तर माय तर कापते थर. हो काही बी झालं का? अहो हिम्मत ठेव बापा, तू हिम्मत ठेव ना, ते तिले काय करशील तू, तिले हिम्मत दे ना, काही नाही होत म्हणा पुष्पा म्हणा, तिच्या देखत बोलून राहिली का तू? हा तू तशी बोलून राहिली, ते पोरगी, ते डिलिव्हरीची पोरगी, तिले काय होईल? हा ते हिम्मत खचून गेली म्हणजे काय करशील हा? नाही हो shantabai, ते खोलीमध्ये आहे तिच्यावाल्या रूम मध्ये, मी इकडे येऊन बोलून राहिली, मी इकडे येऊन बोलून राहिली. तिला तर दिली ना हिम्मत, तिला हिम्मत दिली, मी इकडे तुझ्या संग बोलायला आली. हो तिला हिम्मत दे, आता पटकन फोन ठेव, तिच्यापाशी जाय, तिला हिम्मत दे, काही नाही होत म्हणा, काही नाही होत म्हणा, सहन कर थोडस, हिम्मत दे तिले. आणि ते काय कपडे लत्ते काय काय घेतं ते भरून घे. हो shantabai हो तशी तर काय काय नेवाचं आहे तिनं करूनच ठेवलं आहे, फक्त थैल्या भरायच्या आहे, मी भरतो ते थैली, तू पटकन घरी ये मा आणि चल मा संग दवाखान्यात. ठीक आहे बरं मी येतो, मी येतो घरी येतो, घाबरू नको तू, तू घाबरू नको, तू हिम्मत ठेवून तिच्या पुढे घाबरू नको तू, तू घाबरशील तर चांगलं माणूस घाबरलं तर पेशंट बेहोशच होते. नाही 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 तिच्या समोर नाही घाबरत मी, तू ये ये shantabai, तू तू जराशी तिला धीर ठेवशील का नाही, देशील का नाही तिले, ते तिले पण तुया धीर मलेच भेटते. येतो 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 मी, येतो मी, ठेव फोन, येतो मी. काय गंगा बापा, तशी तर मार बोलाले आणि भांडाले तर मार आहे, कडकड भांडते आणि कडकड बोलते बापा. आणि पाय आता सोनीचं पोट दुखायला लागलं आणि तेच घाबरली. हा ते डिलिव्हरीचा टाइम ना, ते घाबरली, मला ये म्हणते. पोराच्या त्या कृष्णाच्या वेळेस येत तसंच. आता काय माहित घरीच होते का काय तर बापा, मायाच माग आहे का इकडे हिच्या दोघी दोन्ही सुनीच्या दोन्ही डिलिव्हऱ्या मलाच करायला लागते का हिची दुसरी सुनीची डिलिव्हरी बाबा.
नाही नाही, आता घरी करणं परवडत नाही बापा, घरी करणं परवडत नाही. आता पटकन गाडी म्हणतो आणि मग दवाखान्यात चला म्हणतो. घरी नाही बापा, कोण रिक्स घेईन अजून, कोण रिक्स घेईन. ते लॉकडाऊनचा टाइम होतो म्हणून करून घेतलं, आता नाही बापा, घरी नाही करायला लागत. दवाखान्यात चला म्हणून चुपचाप जातो पटकन, तिले धीर देतो.